एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेत बदलापुरातील रहिवाशी आणि एअर इंडियाच्या त्या फ्लाईटचा को पायलट असलेल्या दीपक पाठक याचा देखील समावेश असून त्याच्या मृत्यूची माहिती समोर येत आहे दरम्यान ही माहिती बदलापुरात त्याच्या घरी आणि त्याच्या मित्रपरिवाराला कळताच त्यांच्या घरी मित्रपरिवाराची गर्दी झाली आहे दुपारी दीपकचं त्याच्या आईशी फोनवरून बोलणं झालं होतं त्यानंतर कुटुंबातील कोणाचाही दीपकशी काही संवाद झालेला नाही दीपक हा गेल्या अकरा वर्षापासून एअर इंडियामध्ये नोकरीला होता त्याच्या कुटुंबात दोन विवाहित बहिणी आई वडील आणि तो असा त्यांचा परिवार असून बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील रावल कॉम्प्लेक्समध्ये तो राहत होता सध्या घटना घडल्यानंतर अजूनही संबंधित संस्थेकडून दीपकच्या मृत्यूबाबत ठोस माहिती मिळालेली नसून आत्ताही त्याचा फोनची रिंग होत असून दीपक जिवंत असण्याची कुटुंबाला आशा आहे अतिशय एकदम चांगला स्वभावाचा मुलगा कोणाशी अद्याप नाही मदत नाही आणि सगळ्यांशी मिसळून एकत्र राहणार रस्त्यावर भेटल्यानंतर सगळ्यांशी बोलणारा असा माणूस आणि आपलं जॉब घर बोल अशा प्रकारे हा सगळं घराचा सांभाळ करत होता आई वडिलांचा आणि बहिणीचा आणि हा घरातला एकमेव चांगल्या पोस्टवरती असणारा दीपक आहे आणि नेहमी सगळ्यांशी भेटायचा सगळ्यांशी व्यवस्थित बोलायचा आणि आज बातनी ही बातमी करतात सगळ्यांना अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि ही घटनेची आता कन्फर्मेशन यायचं बाकी आहे अजून घरातल्यांना त्याचं खरं नाही वाटत आहे की असा प कोणता प्रकार घडला आहे आता कन्फर्मेशन मिळाल्यानंतरच आपण ही बातमी खरी समजू दुःखद वाईट बातमी आहे आणि अशा प्रकारे विमानाचा हादसा होणं हे अतिशय वाईट घटना आहे माझा मुलगा कॅप्टन पराग पातकर त्याचा तो फ्रेंड होता आणि हे कळल्याबरोबर माहिती मिळाल्यावर आम्ही इथे ताबडतोब इथे आलो त्याचे आईवडील त्याची बहीण यांना आम्ही धीर देण्यासाठी आलेलो हो। आहोत प्रत्यक्षात अजूनही आम्हाला ऑफिशियल काही न्यूज मिळालेली नाही परंतु जे काय घडलं ते अतिशय वाईट आहे अतिशय प्रेमळ स्वभावाचा होता रस्त्यामध्ये कुणालाही तो हाक मरून चौकशी करायचं आता तो काय झालं आहे माहीत नाही अजूनही ऑफिशियल कोणी कॉन्टॅक्ट केलेलं नाही आणि आम्ही त्या प्रयत्नात आहोत काय करता येईल कसं करता येईल कुठे जाता येईल यासाठी आम्ही सर्व त्याच्या आईवडिलांना त्याच्या बहिणीला धीर देण्यासाठी आम्ही सगळे उपस्थित आहोत कुटुंबातून कोण गेला आहे अजूनही कोणी तिथे गेलेलं नाही आता आम्ही सगळी व्यवस्था करतो आहे आणि कसं पाठवायचं काय करायचं अजून कॉन्टॅक्ट त्यांचं झालेलं नाही आणि ऑफिशियल कुठूनही माहिती मिळालेली नाही आणि ती काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो काही नाही फक्त मॉर्निंगला गुड मॉर्निंग केलं मम्मीशी बोलला मी निघालो म्हणून बस बाकी माझ्याशी ताईशी कोणाशी काही बोलणं नव्हतं मी मी बिझी असते एवढं नाही बोलत पण मम्मी थ्रू रोजच बोलणं असतं आमचं तो कसा आहे बरा आहे का आला की नाही हे रोज आमच्यामध्ये कन्व्हर्सेशन चालू असतं माहिती अहमदाबाद ती लंडनची होती त्याची तेवढंच मला फक्त कळायला कॉन्टॅक्ट झालाय का नाही सध्या काय नाही फक्त आम्ही पाच जण पाच जण पाच मधल्या ताईचं लग्न झालं माझं लग्न झालं भावाचं पण लग्न झालं मोबाईलचं फक्त रिंग येते बाकी त्याच्याशी कॉन्टॅक्ट नाही होते का जो सो स्वतः बोलत नाही आमच्याशी काय कधी अकरा वर्ष झाले त्यानंतर ॲज अ कॅबिन क्रूज त्याने जॉईन केला आहे तिकडे हो चार वर्ष झाले लग्न